नमस्कार मंडळी, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की पार्थच्या बिझनेस पार्टीत काव्या सरप्राईज देत मोठा धमाका करणार आहे. मी वन ऑफ the best आर्किटेक्टची पत्नी म्हणून काव्या पार्टीत मिरवणार. तर त्याच पार्टीमध्ये बिल्डर भोसलेंची मुलगीसुद्धा आलेली असते आणि ती पार्थच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागते. पण मात्र काव्या बायकोचा इंगा दाखवत पार्थला प्रेमाच्या बंधनात बांधून ठेवते. हे पाहून पार्थला खूपच आनंद होतो आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू येतं. पार्थ म्हणतो की काव्या, काय करू मी तुमचं? काव्या म्हणते की मला माफ करा आणि अगोदर जसं माझं डोकं खायचा आर्किटेक्ट बोका बनून, तसं पुन्हा माझ्याशी वागा. असं तुम्ही शांत झालेलं मला पटत नाही आहे, मान्य नाही आहे. मला माझी खूप मोठी चूक आहे हे समजलं आहे, पण तुमच्या या फिसकारलेल्या मांजरीला एक संधी देणार. काव्याचं वागणं पाहून पार्थ तिला माफ करेल का हे नक्की कमेंट करून सांगा. lagnanantar hoilach prem या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.